नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मटकीची उसळ करायची होती म्हणून मटकी छान अशी निवडून वगैरे दोन पाण्याने धुवून वगैरे घेतली आणि त्यामध्ये कांदा, टमॅटो, कोथिंबीर वगैरे चिरून घेतली आणि नंतर मग तेलामध्ये कांदा, टमॅटो चांगलं परतून वगैरे घेतला आणि मग मटकी असते, मटकीला वास येतो बघा कधी कधी, त्याच्यामुळे तेलामध्ये कांदा, टमॅटो आणि मटकी, मीठ वगैरे चांगलं परतून घेतली पाच मिनटं, म्हणजे वास वगैरे येत नाही असा ह्याच्यासारखा.
वास खूप येतोय. येत नाही एवढं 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 येतं तिथं.
मग नंतर हळद, मसाला, लाल तिखट, मीठ वगैरे छा टाकून वगैरे चांगली अशी परतून घेतली पाच मिनटं आणि नंतर मग पाणी वगैरे ओतलं त्याच्यामध्ये, अर्धा ग्लासच पाणी टाकलं आणि पाच दहा मिनटात मटकी तयार होते. आणि नंतर मग व वरनी कोथिंबीर वगैरे टाकली आणि छान अशी सुकी प परतून वगैरे सुकी करून घेतली मटकी आणि छान लागते अशी तेलामध्ये छान अशी परतल्यानंतर.